नमस्कार. दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वदेस फाउंडेशन यांच्यामार्फत उगवतवाडी येथे राजीव शाळा आंबेतकोंड याच्या आवारामध्ये निःशुल्क डोळे तपासणीचे शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी आपल्या या निःशुल्क डोळे तपासणी शिबिरचे लाभ घ्यावे. शिबिरला येताना आपण सोबत आधार कार्ड आणि मोबाईल फोन नंबर सोबत घेऊन यायचा आहे. जर का आपल्याला जवळचा चष्मा असेल तर जवळचा चष्मा आपल्याला एकशे वीस रुपयामध्ये देण्यात येईल. त्याचप्रमाणे दूरचा जर आपल्याला नंबर असेल तर तीनशे रुपयामध्ये आपल्याला दूरवरचा चष्मा देण्यात येईल. त्याचप्रमाणे जर कस्टमाइज आपल्याला करायचं असेल तर आपण कळवू शकता तिथे. त्याचप्रमाणे जर का आपल्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू असेल तर मोतीबिंदूचा स्वदेस फाउंडेशनमार्फत निःशुल्क ऑपरेशन करण्यात येईल. ऑपरेशनसुद्धा आपली परवानगी असेल, आपला होकार असेल तरच आपल्याला ते करण्यात येईल. परंतु शिबिर दरम्यान आपल्याला कोणता काय आहे हे सांगण्यात येईल. राहिला प्रश्न की ऑपरेशन करायचा नाही करायचा, तर याबाबत थोडंसं पर्सनल एक्सपिरियन्स मी एक्सप्लेन करेन. कारण का बऱ्याच जणांचा अशा प्रकारचं धारणा आहे की स्वदेस फाउंडेशन मोफत जर ऑपरेशन करतो आहे तर ते चांगलं आहे की वाईट आहे, की कुठच्या कुठे नेतील, काय करतील, अशा प्रकारचं होतं. तर पर्सनल एक्सपिरियन्स असं करणार की आपल्या येथील म्हणजे उगवतवाडी येथील जवळजवळ एक अकरा पेशंट मी स्वतः घेऊन गेलो होतो. आणि त्यावेळेस म्हणजे अशी एक विचारधारणा होती की आपण जर प्रमोट करतो आहे स्वदेस फाउंडेशन म्हणजे स्वतःच एक मोठी मोठं फाउंडेशन आहे, पण जर आपण स्वतः बघितल्यानंतरच आपण व्यवस्थित एक्सप्लेन करू शकतो की नक्की काय कशा प्रकारचं हे हॉस्पिटल आहे. त्यामुळे अकरा जणांना आपण घेऊन गेलो होतो. तर तिथे स्वदेस फाउंडेशनमार्फतच अकरा जणांना घेऊन गेलो, त्यामधले तीन चार जणं पुन्हा आले, कारण का त्यांचं मो मोतीबिंदू परिपक्व नव्हतं झालं पूर्ण, थोडंसं वेळ होतं. पण बाकीचे जे होते त्यांना घेऊन तिथे गेल्यानंतर पनवेल पनवेलला शंकराय हॉस्पिटल आहे. हे डोळ्यांचं पूर्णपणे ट्रीटमेंट इथे केली जाते. By the way, Shankar eye hospital आणि स्वदेस फाउंडेशन हे एकाच व्यक्तीचं म्हणजे आहे. याचे फाउंडर आहेत राकेश झुनझुनवाला आणि जरीना झुनझुनवाला मॅडम. स्वदेस फाउंडेशनचे जे लीड करतात, डायरेक्टर आहेत, हे मंगेश वांगे सर आहेत. तर पुन्हा आपण येऊया टॉपिकवरती. पनवेलला गेलो, गेल्यानंतर पहिलंच म्हणजे किती टापटीपणे आणि किती व्यवस्थित सिस्टम आहे, म्हणजे चांगले आहे की नाही आहे हे आपल्या सर्वांना कळावं याच्यासाठी मी फक्त ह्या चं थोडंसं आपलं जे स्वतःचा एक्सपिरियन्स आहे ते शेअर करू इच्छितो. गेल्यानंतर गाडीमधून उतरल्यानंतर तिथे आपल्या रांगेत व्यवस्थित मार्गदर्शन करण्यात आलं की ह्या बाजूला या, साईडचं म्हणजे राईट साईडला आतल्या बाजूला थोडंसं जाऊन तिथे चपला आपल्या ज्या आहेत त्या खालतीच काढायला सांगितल्या. जवळजवळ एक तीन चार माळ्याची माळ्याची पूर्ण बिल्डिंग आहे हॉस्पिटलची. मग तिथून हॉस्पिटलच्या जिथे चप्पल काढले तिथूनच साईडने लिफ्ट होती, त्या लिफ्टनी मला वाटतं दुसऱ्या की तिसऱ्या मला वाटतं आम्ही गेलो. वरती जाताच सर्वांची पहिली चेकिंग केली. चेकिंग अर्थात तिथे तंबाखू, गुटखा, मावा, चुना, लायटर, सिगरेट, दुसरं मद्यपानचं काही गोष्टी अलाउड नाही, तर ती चेकिंग करण्यात आली. ते सर्व तिथे चेकिंग करून डस्टबिनमध्ये टाकण्यात आलं. अर्थात हे ह्याच्यासाठी नाही, कारण की ऑपरेशनच्या काळादरम्यान आपल्याला अल्कोहोल नसावा, कोणताही इजा होईल असा प्रॉडक्ट आपण कन्झ्युम करू नये, कारण का शेवटी परणार ग्राहक म्हणजे पेशंट, आणि त्याच्यामुळे जर इन्फेक्शन काय झाला तर ती जबाबदारी येणार पूर्णपणे स्वदेस फाउंडेशनवरती, की स्वदेस फाउंडेशनच्या इथे गेले ऑपरेशन करायला आणि असं असं झालं, तर कोणतीही इजा होऊ नये म्हणून स्वदेस फाउंडेशनने अशा प्रकारचं नियोजन केलं आहे की आपल्या अंडर अंडर आल्यानंतर पूर्णपणे नियोजन हे कोणतीही इजा काही होऊ नये ह्याचं पूर्ण दक्षता स्वदेस फाउंडेशनमार्फत घेतली जाते. एंट्री केल्यानंतर पूर्ण नाव नोंदी झाली. थोड्या वेळाने बेड बेड देण्यात आले देण्यात आले आणि स्वच्छता स्वच्छता म्हणजे ब्रिलियंट, खूप छान, म्हणजे एकदम टाप टीप, म्हणजे जबरदस्त, म्हणजे स्वतःच्या डोळ्याची बघितलेलं आहे त्यामुळे खूप छान, खूप छान, खूप छान स्वच्छता. कंटिन्यू माणसं सतत साफसफाई करतच असतात. बाथरूम असो, हॉल असो, सर्व काही व्यवस्थित छान तप साफसफाई करत असतात.
आणि नंबर वगैरे लिहिण्यात आले. लिहिल्यानंतर बॅड देण्यात आलं. बॅड देण्याच्यानंतर मग आपल्याला थोडंसं रिलॅक्स झालो आणि त्यानंतर एक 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 तपासणी होत राहिली प्रत्येकाची थोडी थोडी. त्या दिवशी पूर्णपणे आपल्याला पेशंटला पूर्णपणे मोफत जेवण आहे. जर सोबत कोणी गेला तर मात्र तीस चाळीस रुपयाची थाळी होती. जेवणसुद्धा साधं असतं, जेणेकरून व्यवस्थितरित्या ते आपलं मेंटेन राहावं. आणि आजच्या दिवशी आपण गेलो तर उद्याचं ऑपरेशन असतं आणि परवा आपल्याला सोडलं जातं. म्हणजे तीन दिवसाचं एकंदरीत शेड्यूल आहे. आणि ज्यांना असं वाटतं की मोफत करतायत म्हणून कसं पण करतील, तर असं नाही आहे. मशिनरीसुद्धा खूप छान आहे, डॉक्टरसुद्धा खूप छान आहेत. आपण पैसे देत नाही आहोत, पण त्याचे डॉक्टर पैसे घेत आहेत, त्यांचे पैसे स्वदेस फाउंडेशन त्यांना देत आहे. त्यामुळे निःशुल्क नाही आहे. निःशुल्क अर्थात ते आपल्याला आपल्यासाठी निःशुल्क आहे. डॉक्टर त्यांचे पैसे घेतच आहेत. हॉस्पिटल ऑफिस हॉस्पिटलचा स्टाफ, नर्सेस हे सुद्धा आहेत. म्हणजे मी कंटिन्यू नर्सेस तिथं आहेतच आहेत. रात्रीचं इवन नर्स प्लस डॉक्टर म्हणजे जे हेड असू शकतात थोड्याशा, त्यासुद्धा असतात, सिक्युरिटी गार्डसुद्धा असतात. आणि एखाद्या व्यक्तीला व्यवस्थित दिसत नसेल किंवा ऑपरेशन केल्यानंतरसुद्धा व्यवस्थित दिसत नसेल किंवा धुमकीमध्ये असतील तर त्यांनासुद्धा म्हणजे आपला जर समजा माणूस नसेल तर ते स्वतःच त्यांचा स्टाफ आपला स्वदेस फाउंडेशनचा जो म्हणजे शंकरा नेत्राचा जो स्टाफ आहे तो व्यवस्थित घेऊन घेऊन जाणार. तपासणीलासुद्धा व्हीलचेअर असो किंवा असं चालत बेडपर्यंत सोडणार. तर ही एकदम जबरदस्त अशी सेवा त्यांच्यामार्फत होत आहे. आणि रात्रीचा एक्सपिरियन्स थोडंसं एक्सप्लेन करेन की कोणी एखादी आजी किंवा आजोबा उठून बसतंय एक दोन वाजता, तर मग तिकडून स्टाफ येणार, काय होतं आहे आजी, काय होतं आहे का, काय झालं, म्हणजे एवढं टेक केअर पूर्ण रात्रभर कॅमेरे वगैरे लावलेले आहेत. आणि म्हणजे एखाद्या माणसाला थोडंसं घाबरटपणा होत असेल की काय, त्याला रिलॅक्स करण्याचं कामसुद्धा ते इथं होतं आहे. म्हणजे एक परिवाराप्रमाणेच तिथे आपल्याला आपलं लक्ष दिलं जातं आहे. सर्वच माणसं घेऊन येत नाही, काही जणं सिंगल येतात, बरेच जणं सिंगल येतात. फक्त एकच असावं की एका गावातील चार पाच व्यक्ती असले तर एकामेकाचा त्यांना सहारा असतो, त्यामुळे कोणी सोबत नाही गेला तरी काय काही हरकत नाही, पण गेला तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारचा स्वदेस फाउंडेशनचा पूर्ण खूप छान असं नियोजन आहे, खूप छान. कारण डोळे डोळे हा आपला एक असा अवयव आहे की ते असतील तरच आपण जग बघू शकतो, बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. आणि ह्याच्यावरती जर निःशुल्क आपलं ऑपरेशन होत आहे, खूप जबरदस्त. मोतीबिंदूचा हा निःशुल्क आहे ऑपरेशन. बाकी इतरचं सुद्धा ऑपरेशन्स होतात, लेन्स वगैरेचं पण होतात, पण त्याचे कॉस्ट लागतात, त्याचे पैसे लागतात ते त्याप्रमाणे. हे थोडंसं एक्सपिरियन्स मी आपल्यासमोर शेअर केलं. तर स्वदेस फाउंडेशनला खरंच ॲक्च्युली धन्यवाद की आपण हे डोळ्यांचं हे करताय. कारण का बरेचसे बाहेर मला वाटतं जवळजवळ ज्यांनी ज्यांनी ऑपरेशन केले, बरेच जणांनी केले, ह्या भीतीमध्ये की कसे हे करतील म्हणून प्रायव्हेट आपल्या पैसे संपवलेत, खपवलेत. ठीक आहे, आहेत त्यांच्याकडे आहेत तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये तरी किमान खर्च केलेले आहेत मोतीबिंदूसाठी असे. तर ते आपल्या जे गावातील जर कोणी असतील तर मी विनंती करेन, किंवा तालुक्यामध्ये इव्हन कोणी असेल अशा प्रकारचा आणि त्यांच्या घरातल्यांना असं वाटत असेल की माझ्या आईवडिलांचा ऑपरेशन कसे करतील, स्वदेस फाउंडेशन कुठे नेईल कुठे नाही नेणार, तर त्यांना एकदम म्हणजे आश्वासन देऊ इच्छितो की काहीही काळजी करायची गरज नाही. काहीही म्हणजे तिथे स्वदेस फाउंडेशनच्या इथे असताना कोणतीही काळजी करायची गरज नाही. एवढं जबरदस्त. फक्त आपला माणूस ताब्यात पाहिजे. तर काही करतोय, तंबाखू नेलाय, डोळ्यात गेला, त्याला मग आपण काय करू शकत नाही. इवन तिथला अजून एक एक्सपिरियन्स शेअर करेन की आतला व्यक्ती बाहेर जायचं नाही, बाहेरचा व्यक्ती आतमध्ये यायचा नाही, एवढं तिथं म्हणजे लक्ष दिलं जातं. काय तर जमसुद्धा धूळसुद्धा तिथली आतभार झाली नाही पाहिजे आणि त्याच्यामुळे ते डोळ्यात घेऊन जाऊन पूर्ण काही इजा होऊ नये एवढंसुद्धा लक्ष ठेवलं जातं. तर आपण विचार करू शकता कशा प्रकारचा केअर आणि खूप छान साफसफाई आणि असं म्हणावं नाही पण असं जसं सरकारी हॉस्पिटल असतात कसं तरी तशा प्रकारचं नाही, आपल्याला फीलच होईल असं की प्रायव्हेट हॉस्पिटल कसं आहे आणि मुळात प्रायव्हेटच आहे, पण ते म्हणतात ना कदाचित धारणा असेल की प्रायव्हेट हॉस्पिटल नाही आहे तर सॉरी म्हणजे मोफत केलं जातं आहे तर कसंही असेल, तर तसं नाही. प्रायव्हेट हॉस्पिटलसारखी आपल्याला तिथे ट्रीटमेंट दिली जाते. तर त्या सर्वांना विनंती आहे की जे असे विचार करत असतील की माझ्या आईवडिलांचं ऑपरेशन तिथून करावं की नाही, तर डेफिनेटली मोतीबिंदूचा जर असेल तर आपण स्वदेस फाउंडेशन जिथे जिथे ज्या ज्या समी जिथे जिथे समिती आहे त्या त्या गावातील आहे त्यांनी तर शंभर टक्के इथून करून घ्यावा. सोबत फक्त आपली माणसं असावी आणि वेळेत ऑपरेशन करून घ्यावा. किमान तपासणी आहे त्यावेळेस तपास करून घ्या, कारण का लेटेस्ट जास्त वेळ नाही सांगणार, आत्ताच म्हणजे महिन्यापूर्वी म्हणजे येथील मोकल मामा म्हणून आहेत, त्यांना जवळजवळ आठ महिन्यापूर्वी मी म्हणत म्हणतच होतो, म्हणजे स्वदेस फाउंडेशनची शिबिर लावण्यात आली होती अगोदर, त्यावेळेस तपासणी झाली. त्या तपासणीमध्ये त्यांचं मोतीबिंदूचं पूर्णपणे पिकलेला असंही झालं होतं, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलं, हां जाईन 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 करून. त्यानंतर दोन चार वेळा आठवणसुद्धा केली. त्यांच्यासोबत काही जणं आता मागे त्याच्यानंतर म्हणजे त्यांच्यासोबत जी तपासणी झाली होती त्याच्यानंतरचे सुद्धा व्यक्ती ऑपरेशन करून आले, पण ते दुर्लक्ष दिलं आणि आज आता पूर्णच त्यांना वाटतं काही दिसायचं बंद झालं की काय, तर आपले मला जायचं आहे. गेल्यानंतर मग माहिती पडलं की डोळाच पूर्ण खराब झाला. म्हणजे आत्ता ही लेटेस्ट दीड दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, जास्त जुनी नाही. मग एवढं काळजाला लागलं ना की क की वेळेमध्ये सांगता सांगून पण काही जण हे करत नाही आणि डोळा गमवावा लागला. म्हणजे छोटी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे की डोळा तुम्ही गमावलात तर वेळेमध्ये हे करा, आपण तपासणी करा आणि वेळेतच ऑपरेशन करा. मुळात ही शिबिरसाठी व्हिडिओ व्हिडिओ बनवले, परंतु एक्सपिरियन्सेस जो जेवढा जो केला होता तो अनुभव आपल्याबरोबर शेअर करावा असं वाटला. त्यामुळे एकच असेल, वेळेत तपासणी करा, वेळेत घ्या. आणि स्वदेस फाउंडेशनमार्फत जर आपल्याला हे शंकरामध्ये पनवेल येथील हॉस्पिटलमध्ये करायचं असेल तर बिनधास्तपणे आपण करून घ्यावे, काही काळजी करण्याची गरज नाही. स्वतः आपल्या कोण मुंबईवाल्याला कोणाला वाटत असेल की माझ्या आईवडील गावी आहेत त्यांचं करायचं आहे, त्यांना मग तिकडून बोलवून घ्या, गाडीमध्ये गाडी स्वदेस फाउंडेशन करते आणि आपण स्वतः इथून पनवेल हॉस्पिटलला जाऊ शकता. तर काळजी घ्या डोळ्यांची.
अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे दहा वर्षाखालील एखादा मुलगा मुलगी असेल, बाळ असेल तर त्याचं आणि त्याचे डोळे तिरपे असतील तर त्याचं ऑपरेशनसुद्धा आपल्या या स्वदेस फाउंडेशनमार्फत केलं जातं निःशुल्क. हे सुद्धा खूप मोठे महागडे ऑपरेशन्स असतात आणि लहानपणीच आपण दक्षता मुलांनी आईवडिलांनी घ्यावी मुलांची, कारण की लहानपणीच अशा प्रकारचे ऑपरेशन होऊ शकतात, मोठे झाल्यानंतर होऊ शकत नाही. त्यामुळे आपण स्वदेस फाउंडेशनला याबाबत संपर्क करावा. जर आपल्या मुलाचं अशा प्रकारचं काही प्रॉब्लेम असेल तर निश्चितपणे करावं आणि त्यांचं आयुष्य याच्याने सुधरेल. आपल्या या यूट्यूब चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करावे. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करावे आणि कोणतेही काही प्रश्न असल्यास किंवा काही सजेशन असल्यास व्हिडिओच्या खाली कमेंटसुद्धा करावे. आपल्या या चॅनलवरती शासकीय कामे, शासकीय योजना, त्याचप्रमाणे लोक उपयुक्त अशा गोष्टींची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. धन्यवाद.